आज आपण वर्षभर टिकणारा गुळातील मोरावळा कसा बनवायचा तो बघणार आहोत. हा मोरावळा गुलाबजामसारखा मऊ रसरशीत तयार होतो आणि हा आवळा आपल्यासाठी अतिशय बहुगुणी आणि पौष्टिक आहे. तर काही टिप्स सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी अर्धा किलो आवळे आणले आहेत. आवळे आणताना हिरवेगार आणि असे टवटवीत आणावेत, जेणेकरून त्याच्यावर कसलीही डाग नसावेत. हे सर्व आवळे एका पसरट भांड्यात काढून घ्यायचेत आणि त्याच्यामध्येच एक तांबेभर पाणी ओतायचे आणि त्याच्यातच एक चमचा मीठ घालून हे मिक्स करून असंच भिजत ठेवायचे, जेणेकरून त्याच्यावरची काही घाण असेल ते निघून जाते. त्यानंतर हे सर्व आवळे चांगले स्वच्छ चोळून घ्यायचेत. तर ह्या अशा प्रकारे सगळे आवळे स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचेत. तुम्ही वाटलंच तर परत एक दोन पाण्यानेही धुवून घेऊ शकता. हे धुवून झाले, इथं गॅसवरती एका पातेल्यात पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आणायची आहे. पाण्याला चांगली उकळी आली की त्याच्यावरती एक चाळणी ठेवायची. तुम्ही इथं स्टीमर पण वापरू शकता. आता त्या चाळणीमध्ये ते सर्व आवळे पसरून ठेवायचेत, जास्त गर्दी करायची नाहीये. हे सर्व आवळे पसरून ठेवले की म्हणजे सर्व आवळे वाफलले जातात. तर अशा प्रकारे हे सर्व आवळे पसरून ठेवायचेत आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचे. झाकण घट्टसर असावं, कुठूनही वाफ नाही गेली पाहिजेत. आणि आवळे असेच मीडियम गॅसवरती 10 मिनिटं ठेवायचेत. तर 10 मिनिटांनी बघू शकता आवळ्याचा कलर आधी हिरवा होता, आता पिवळसर झालेला आहे आणि आपले आवळे छान वाफललेले पण आहेत. त्याच्या फोडी पण अशा ओपन झालेल्या दिसत आहेत. सुरीच्या साहाय्याने तुम्ही बघू शकता सगळ्या आवळ्याच्या फोडी ओपन झालेल्या आहेत. त्यांनी काय होतं की जो आपण पाक बनवणार आहोत तो आवळ्यांमध्ये छान मुरतो. तर अशा प्रकारे छान आवळे वाफलून घ्यायचेत. हे सर्व आवळे अर्धा तास छान फॅनखाली सुकवून घ्यायचेत किंवा तुम्ही लगेच करायचं असेल तर टिश्यू पेपरनी किंवा कॉटनच्या कपड्यांनीही पुसू शकता. पण इथं मी फॅनखाली अर्धा तास सुकवून घेतले, तर बघू शकता त्याच्यावर अजिबात पाणी राहिलेलं नाही आहे आणि अशा सुरकुत्या पण पडलेल्या आहेत. तर हे आपले आवळे सगळे सुकून झालेले आहेत. हे सर्व सुकवलेले आवळे एका कढईत काढून घ्यायचेत. कढई घेताना जाड बुडाची घ्यायची, पातळ बुडाची घ्यायची नाही. त्यांनी काय होतं की तुमचा पाक खाली लागू शकतो. इथं मी अर्धा किलो आवळ्यांसाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तर आवळ्यावरती गूळ घालून घ्यायचा आहे आणि ही कढई गॅसवरती 1 ते 2 मिनटं मोठ्या फ्लेमवरती ठेवायची आहे. त्यामध्येच चवीसाठी अर्धा चमचा मीठ घालायचे आणि सर्व मिक्स करायचे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि सतत हे आवळे वर खाली करत राहायचे.
तर तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे वितळायला लागलेला आहे. हे सर्व 4 ते 5 मिनटं मोठ्या फ्लेमवरती ठेवायचे आणि परत हे उलटण्याच्या साहाय्याने वर खाली करत राहायचे, जेणेकरून आपला गूळ करपणार नाही, म्हणजेच की कढईला लागणार नाही. तर तुम्ही इथं बघू शकता की गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता गॅसचे फ्लेम मध्यम ठेवायचे आणि ह्या मध्यम गॅसवरती हे आवळे 10 मिनटं चांगले शिजवून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता की आवळ्यांचा कलर हळूहळू बदलायला पण लागलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता की गुळाला चांगली उकळी आलेली आहे, म्हणजेच की वरती फेस आलेला आहे. ते चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचे आणि पाक पण आपला हळूहळू तयार होत चाललेला आहे. 10 मिनटं मीडियम गॅसवरती आवळे चांगली उकळले की परत त्याच्यावर झाकणी ठेवायची आणि आणखीन 10 मिनटं मीडियम गॅसवरती हे चांगले शिजवून घ्यायचे. तर तुम्ही 10 मिनिटांनी बघू शकता की आवळ्याला छान कलर आलेला आहे. इथं आवळ्यांना असं छान चॉकलेटी कलर आलेला आहे आणि ह्या पाकाचं परफेक्ट टेक्स्चर तयार झालेलं आहे. एकदा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचे आणि गॅस बंद करायचा आहे. हा मोरावळा बनवण्यासाठी आपल्याला टोटल 25 ते 30 मिनटं लागतात. ह्या वेळेमध्ये आपला मोरावळा परफेक्ट तयार होतो. गॅस बंद केला तरी ह्या मोरावळ्याला अजून बुडबुड्या येत आहेत, म्हणजेच की आपला अजूनही पाक गरम आहे. हा मोरावळा मी रात्रभर थंड करायला ठेवणार आहे. तुम्ही 5 ते 6 तासही ठेवू शकता, म्हणजेच की आपला हा मोरावळा छान मुरेल. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता की आवळे छान मुरलेले आहे. त्यामध्ये मी वेलची घातलेली आहे. वेलचीने टेस्ट छान येते, पण वेलचीचा व्हिडिओ स्किप झालेला आहे माझ्याकडून, त्याबद्दल सॉरी. इथं आवळ्याचा पाक असा छान घट्टसर तयार झालेला आहे आणि हे आपले गुलाबजामसारखे मऊ रसरशीत आवळे तयार झालेले आहेत. हे आवळे आरामशीर वर्षभर टिकतात, त्याला कसलीही बुरशी लागत नाही. तुमच्या घरातले जर आवळे खात नसतील तर नक्की तुम्ही अशा प्रकारचा मोरावळा करून ठेवा. 1 तिथं 2 मोरावळे खातील हे. तर तुम्हाला मोरावळ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.